ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक शहरामध्ये गुरुपौर्णिमेचा पावन सण हा बुधवारी 10 जुलै रोजी मोठ्या भक्तिभावनांनी उत्साहात साजरा करण्यात आलाय. शहरामधील मंदिरं, मठ, आश्रम आणि शैक्षणिक संस्थांमध्ये विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. संभाजी रोडवरील जनार्दन स्वामी आश्रमामध्ये जनार्दन स्वामी महाराजांचे शिष्य माधवगिरी महाराज यांनी जनार्दन स्वामी महाराजांचे गुरुपूजन, गुरुपाद्यपूजन आणि दुग्ध अभिषेक केला आहे. यावेळी भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. विविध ठिकाणांवरून आलेल्या भाविकांनी दर्शनाचा यावेळी लाभ घेतलाय आणि प्रसाद वाटप या ठिकाणी करण्यात आलं. शहरामधील इतर आश्रम, मंदिरं आणि विद्यापीठांमध्ये देखील विशेष पूजा, अभिषेक, व्याख्यानं, कीर्तन, ध्यानधारणा शिबिरं आणि सामूहिक मंत्रपठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू दिल्या आहेत आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण नाशिक शहर भक्तिमय वातावरणानं भारलं होतं. संध्याकाळी दीपमाळ आणि विशेष आरतीनं परिसर उजळून गेला. गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञान आणि संस्काराचं प्रतीक असलेल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिवस म्हणून साजरा करण्यात आलाय.
पणाने औषध आहे. तशाच पद्धतीने जय जनार्दन म्हणायचं, काम करायचं. धर्म जागो जनार्दनाचा, हे आम्हाला श्रीमान योगी, निष्काम कर्मयोगी यांचे चेले माधवगिरी संत बाबा शिष्य यांनी इतकं छान परमात्माला भेटायला लावलेलं आहे. याचा अर्थ असा झाला, परमात्म्याला आम्ही भेटणार, आम्हाला गुरूंनी ते दिलेलं आहे सर्व काही. याच्यामुळं परधन, परनिंदा, परस्त्री, पर अन्न या सगळ्या गोष्टी वर्ज्य केल्या तर समाधानी होतं आणि सुखी होतं. या पद्धतीने गुरूंचा संदेश आज.
जय बाबाजी. मी द्वितीय वर्ष BMS विद्यार्थी. दररोजच बाबाजींचे दर्शन आम्ही आमच्या देवघरातून घेतच असतो, बट आज गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने वेळेत वेळ काढून आज आम्ही बाबाजींचे दर्शन घ्यायला आलेलो आहे. बाबाजींची कृपा आमच्यावर सदा असते आणि राहीलच, ही श्रद्धा आहे आमची.
किरण आहेर, c 24 तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.